नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लहान मुलांना आवडणारे Chocolate Croissant ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी दोन कप मैदा घेतलेला आहे, चॉको चिप्स, अर्धा वाटी दही, बटर, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता मैद्याचं पीठ घालून घेऊ. मग दही, चवीनुसार मीठ, मग बटर घालून घेऊ. आता हे मिश्रण मिक्स करून घेऊ. मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये दूध आणि पाणी घालून पिठाचा डो तयार करून घेऊ. पिठाचा डो तयार झालेला आहे. आपण ह्याला आता रेस्ट करायला ठेवून देऊ दहा ते पंधरा मिनिटं. दहा मिनिटं रेस्ट करून झालेले आहेत. आपण आता ह्या डोचे चार भाग करून घेऊ. असे चार भाग करून घ्यायचे. आपण आता ह्या डोची चपाती लाटून घेऊ. इकडे चपाती घेतली आहे मैद्याची, त्याच्यावर आपण आता पीठ घालून पीठ पीठ घालून घेऊ आणि त्याच्यावर दुसरी चपाती घालू आणि मग ते परत लाटून घेऊ एकदा. अशी लाटून घ्यायची. चपाती लाटून झालेली आहे. आपण आता तिला कट करून घेऊ चारी साईडने. असे हे पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करायचं. असं हे कट करून घ्यायचं. त्याच्यावर आपण आता चॉकोचिप्स ठेवून घेऊ आणि साईडने थोडंसं पाणी लावून घेऊ आणि फोल्ड करू.
असं हे फोल्ड करायचं. असं हे तयार झालं पाहिजे. असं हे करून घ्यायचं. हे Chocolate Croissant रेडी करून घ्यायचे. आता आपण ह्याला बेक करायला ठेवून देऊ. आपण आता ह्याला एअर फ्रायमध्ये बेक करायला ठेवून देऊ. आपले Chocolate Croissant तयार झालेले आहेत. माझी ही Chocolate Croissant Recipe आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.